पहलगाममधला हल्ला एक असा दिवस जेव्हा नंदनवनाचं नाव घेताना सुद्धा गहिवरून जायला होतंय. या हल्ल्याची तुलना आता थेट हमासने इस्रायलवर केलेल्या हल्ल्याशी होऊ लागली आहे आणि म्हणूनच केंद्र सरकारवर आता पाकिस्तान विरोधात थेट कारवाई करण्यासाठी प्रचंड दबाव वाढू लागलाय. दिल्लीतील नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉकमध्ये बुधवारी दिवसभर हालचाली सुरू होत्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी देखील थेट इशारा दिला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या क्षणी दिल्लीला पोहोचले तसं थेट उच्चस्तरीय बैठका सुरू झाल्यात आणि आज बिहारमधील सभेत बोलताना मोदींनी जगभरातील दहशतवाद्यांना एक ठोस आणि सूचक इशारा दिलाय. भारताविरोधात षडयंत्र रचणाऱ्यांना कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाईल असं वक्तव्य मोदींनी केलंय. पहलगाम हल्ल्यातील सात दहशतवाद्यांपैकी चार ते पाच जण पाकिस्तानातून आले होते. त्यांचं बोलणं, विशेषतः उर्दूचा लहेजा हे स्पष्ट करतं की ते पाकिस्तानातील एका विशिष्ट भागातून आलेत. त्यांनी वापरलेली भाषा ही पाकिस्तानातल्या पंजाब किंवा पीओके भागात बोलली जाणारी उर्दू होती अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. आणखी एक मोठी गोष्ट म्हणजे हे दहशतवादी आता पीर पांजल रेंजमध्ये पळून गेलेत आणि सैन्याच्या विशेष पथकांकडून तिथं सर्च ऑपरेशन देखील सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी संध्याकाळी सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची सी सी एस बैठक झाली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याची सविस्तर माहिती सी सी एसला देण्यात आली. पहलगाम हल्ल्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिकाचा मृत्यू झालाय. पाकिस्तानी नागरिकांना भारतात बंदी घालण्यात आली आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडावा असा आदेशच परराष्ट्र मंत्रालयानं काढलाय. तसंच अटारी वाघा बॉर्डर एक मे पर्यंत बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानी नागरिकांना यापुढे भारताचा व्हिसा मिळणार नाही असंही परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलंय. अलीकडे जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या. त्याबरोबरच पर्यटनामधून आर्थिक वाढ आणि विकासाकडे याची स्थिर प्रगती झाली. त्यामुळे दहशतवाद्यांनी हा भ्याड हल्ला केला असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाकडून स्पष्टपणे सांगण्यात आले. पहलगाममध्ये झालेल्या घटनेनंतर भारत सरकारने कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवसभर परिस्थितीचा आढावा घेतला आणि हे महत्त्वाचे निर्णय घेतलेत. हल्ला झाल्याच्या नंतर हे सगळे निर्णय तर सरकारने घेतलेत, पण महत्त्वाचा मुद्दा हा उभा राहतोय की या दहशतवाद्यांना पर्यटकांपर्यंत पोहोचता कसं आलं? कारण महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाकेबंदी आहे, चेकपॉइंट्स आहेत, तरीही हे दहशतवादी पोहोचले कसे काय? तर सध्या समोर आलेल्या माहितीनुसार पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर तपास यंत्रणांनी दहशतवाद्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तपास सुरू केलाय. या हल्ल्यात सात दहशतवाद्यांचा सहभाग असल्याचं प्राथमिक तपासात समोर आले. त्यापैकी चार ते पाच जण हे पाकिस्तानातून घुसखोरी करून आले असल्याची शक्यता आहे.
शिवाय हल्लेखोरांच्या शरीरांवर कॅमेरे लावण्यात आल्याची शंकाही जम्मू काश्मीरमधील एका पोलीस अधिकाऱ्याने बोलून दाखवली आहे. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांकडे एक खास मोबाईल ॲप होतं, ज्याचा वापर करून ते पहलगामच्या घनदाट जंगलातून बैसरण परिसरात पोहोचू शकलेत, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. दहशतवाद्यांनी पहलगामच्या त्या घनदाट जंगलातील बैसरण या पर्यटन स्थळी पोहोचण्यासाठी अल्पाइन केस्ट ॲप्लिकेशनचा वापर केला होता, अशी माहिती सध्या समोर आली आहे. याआधीही दहशतवाद्यांनी जम्मूच्या जंगलात दहशतवादी हल्ले करण्यासाठी या ॲपचा वापर केला होता. सुरक्षा यंत्रणांच्या सतर्कतेमुळे ॲप ट्रॅक करण्यात आलं आणि ते टाळण्यासाठी दहशतवाद्यांनी पहलगामच्या जंगलात त्याचा वापर केला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या एन्क्रिप्टेड ॲप्लिकेशन्सद्वारे दहशतवादी पर्यटकांची मोठी गर्दी असलेल्या ठिकाणी पोहोचू शकलेत. या हल्ल्याचा तपास करणाऱ्या तपास संस्थांच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानी लष्कराने त्यांना भारतीय गुप्तचर यंत्रणेकडून ट्रॅकिंग टाळण्यासाठी मदत केली होती. हे मोबाईल ॲप पाकिस्तानी लष्कराच्या मदतीनं विकसित करण्यात आलंय. शिवाय हे मोबाईल ॲप बनवल्यानंतर त्याच्या वापराबद्दल त्यांना प्रशिक्षणही देण्यात आलं होतं. सीमेपलीकडील त्यांच्या हँडलर्सनी दहशतवाद्यांना ते ॲप कसं वापरायचं याचं ट्रेनिंग दिलं होतं. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front या संघटनेकडून घेतली असून याबद्दल अधिक तपास अजूनही सुरूच आहे. या हल्ल्यानंतर भारतानं आता यापुढे काय केलं पाहिजे याबद्दल भारताचे माजी परराष्ट्र सचिव यांनी मुलाखत देताना काही मुद्दे सांगितले आहेत. ते म्हणतात, भारताचे पहिलं काम असेल ते म्हणजे नेमकी कुठे चूक झाली याचा तपास करणं. सुरक्षा व्यवस्थेत चूक झाली का? भविष्यात या स्वरूपाचे हल्ले कसे रोखता येतील? पर्यटक भीतीशिवाय काश्मीरमध्ये प्रवास करू शकतील यासाठी काय करता येईल? या प्रश्नांची उत्तरं शोधणं भारतासाठी महत्त्वाचं असेल. काश्मीरमध्ये पूर्वीसारखी परिस्थिती पुन्हा निर्माण होणार नाही याचेही मूल्यांकन आवश्यक आहे. आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तान एकाकी पडेल असा प्रयत्न भारताकडून करण्यात येईल. भारताने पाकिस्तानशी संवाद साधावा, कारण तीन हजार किलोमीटर लांबीच्या सीमा असलेल्या शेजाऱ्याला पूर्णपणे वेगळं केलं जाऊ शकत नाही. पाकिस्तानचा नक्की विचार काय, त्यासाठी आपल्याला त्यांच्याशी संवाद साधावा लागेल, असं मत भारताचे माजी परराष्ट्र सचिव यांनी म्हटलंय. सध्या तरी या संपूर्ण घटनेबद्दल अजून काय काय माहिती समोर येणार तेच पाहणं आत्ता महत्त्वाचं असणार आहे.